अर्जुनवाडे गावाला घोडगिरी देव आला डोंगरवाडीला, डोंगराच्या बगावाडीला माळावर देवराईला, चौगल्याचा बाळ पुजारी मानाचा, देवायाच्या मनात भक्त रमला. दुसरा मान खोताच्या बाळाला, बाळाची सेवा गेली घोडगिरी देवाला, देवाच्या मनी भक्त बसला. तिसरा मान दिला दुधाळ्याच्या बाळाला, चौथा मान डोंगराचा बाळ, घोडगिरी देवाचा सर्वावर ध्यान, असा देव बसला गादीला अर्जुनवाडे गावाला. या देवाचा महिमा फुलला या अर्जुनवाड गावाला. घोडगिरी देवाला जाऊ शरण, दर्शन घेऊ सारी मिळून, भल्या माझ्या ढोल्या मारथाप ढोलाला, ऐकू जाऊ दे सर्व माझ्या सभेला. झुंबराने मांडलव उभा राहिल्या जाग्याला, वंदितो मी कुणाला घोडगिरी देवाला. जातो माझ्या मार्गाला राम विजे ग्रंथाला. विसाव्या या द्यायला 101च्या पानाला. मारुतीचा सीता दर्शन, अशोक विध्वंस राक्षसांचा संहार बघा शबदाला, झालं त्याच बघा हेडिंग. मारुती राजे सभेतून बाहेर पडल्यावर या रावण उतरले हयाची मंदिर पाहत पाहत मंदोदरीच्या महालात आला तिचे अनुपम लावण्य, पाहताच हीच सीता असे समजून. मारुतीचा समाधान झाले व तो एका क्षणभर उभा राहून सीतेयाची कर्पूर कांती हाय का देव विळखू लागला इतक्यात व रावण शब्दाला पण संपल. तर रामविजय ग्रंथाला काका 20व्या अध्यायाला 141 पानाला सुरुवात कशी असायला?
मारुती सीता दर्शन स्वल्पविराम अशोकवन आडवी ड्यास इदवास स्वल्पविराम राक्षसांचा सवार. हेडिंग पूर्ण आहे, एक ओळ आहे, सहा शब्द आहे, 24 अक्षर आहे.
सुरुवात कशी आहे?
मारुती राजसभेतून बाहेर पडल्यावर रावण स्त्रियांची मंदिरे पाठपाठ मंदोदरीच्या महालात आला. तिचे अनुपम लावण्य पाहताच ही जशी सीता समजून मारुती समाधान झाला. तो एक क्षणभर उभा राहून सीतेची कर्पूर कांती का हिरकू लागला. इतक्यात रावण पान संपलं.
तो माया वेगी आटून तेथे आला त्या बरोबर उठून मंदोदरीने रावणाचे स्वागत केले, त्याचे पायी धुवून त्यासव मंचकावर नेले या गोष्टींचा मारुतीला संताप आला थोड्याच वेळात या रावण मंदोदरी पलंगावर निद्रिस्त झाली व. निद्रिस्त झाली तेव्हा त्या दोघांना उचलून किष्किंधेस न्यावे केई तेच ठार मारावे याचा या विचार मारुती करू बघा लागला. पॅरेग्राफ संपला येत्यात मंदोदरी जागी झाली ती घाबरे व मोठ्या करू लागली तिच्या त्यावर. इतक्यात रावण पण संपलया.
141 पान सपून 142 पानाला होम इथे आटपून तिथे आला. त्याबरोबर उठून मंदोदरीने रावणाचे स्वागत केले, मंचिकावर नेले.
त्याचे पाय धुवून त्यास या गोष्टीचा मारुतीला संताप आला. थोड्याच वेळात रावण व मंदोदरी पलंगावर निद्रिस्त झाली.
त्या दोघांना उचलून किष्किंधीस न्यावी का हितेची ठार मारावी ह्याचा विचार मारुती करू लागला. 11 वर्षात टार्गेट संपला.
इतक्यात मंदोदरी जागी झाली व ती बघ घाबरली व बघा मोठ्याने. घाबरली बघा मोठ्याने आक्रोश करू लागली तिच्या त्यावर रडण्यामुळे रावण. रावण जागा झाला आणि काय झाले म्हणून मंदोदरी विचारू लागला. तेव्हा मंदोदरी व म्हणाली, या प्राणनाथा मला एक भयंकर आयुल्याने जळल्याले. पाहिले या तसेच एक मोठ्या वानराने अशोकवनाचा विध्वंस केला. त्यांनी त्या बीव रामाला येथे आणले. रामायणे आपल्या बघा कर्णाचा इंद्राय जिताचा. इतक्यात मंदोदरी जागे झाली, ती घाबरली, मोठ्याने आक्रोश करू लागली.
तिच्या रडण्यामुळे रावण जागा झाला.
काय झाले प्रश्नचिन्ह म्हणून मंदोदरी विचारू लागला. तेव्हा मंदोदरी म्हणाली, सोळीप्राम मित्र अर्चनाथ प्राणनाथ सोळीप्राम, मला एक भयंकर स्वप्न पडले.
हा
स्वप्नात माझी गळसर हवेलीने तसेच एक मोठ्या वानराने
जळल्याने पाहिले, अशोक वनाचा विध्वंस केला, इथे आणले,
त्याने त्या रामाला, रामाने आपल्या कुंभकर्णाचा इंद्रजिताचा
वध करून लंकेचे राजे बिभीषणास दिले.
लंकेयाचे राज्य बघा विभीषणा बघा दिले.
बघा भयंकर भयंकर गोसटीने स्वप्नात पाहिल्यावर तसेच या पाहिल्यावर त्यामुळे मी घाबरले तेव्हा हे मी सोबनावा. सूर्य बघा होणाऱ्या या गोसटीची गोसटीची नांदी हाय असे मला वाटते. या करता सीते याला रामाकडे त्वरित पोचवा. जर तुम्हाला त्यांच्याकडे जाण्यास संकोच वाटत असेल तर मी त्यांच्याकडे चुडेदान चुडेदान मागत तेव्हा तिला फसवण्यासाठी यावं. फसवण्यासाठी या रावणा या म्हणाला, मंदोदरी तुम्ही अशी मिळू नकोसा, अजित माग सोडवा मी बघा उद्यावा. अशोकांचा विध्वंस केला त्याने त्या रामाने रामाने आपल्या कुंभकर्णाचा इंद्रजीचा वध करून लंकेचे अशा अत्यंत भयंकर गोष्टी मी त्यामुळे मी घाबरले.
लंकेचे राजा बिभीषणास दिले. मी स्वप्नात पाहिल्या
तेव्हा हे स्वप्न नसून
पुढे होणाऱ्या भयंकर गोष्टीची नांदी अशी मला वाटते.
याकरता सीतेला रामाकडे त्वरित जर तुम्हाला त्यांच्याकडे जाण्यास संकोच वाटत असेल सीतेला घेऊन व त्यांच्याकडे तेव्हा तिला फसवण्यासाठी रावण म्हणाला, सोयप्रा मित्र तर चिनात
पोचवा तर मी त्यांच्याकडे जाते, पुढे जायला मागते. मंदोदरी तू अशी भिवू नको.
मंदोदरी सोयप्रा मित्र तर चिनात तो अशी भिवू नको सोयप्राम चिंता सोड पूर्ण विराम मी उद्या इथं पण सकलं.
हा कोरड्या पानाला सुरुवात कशी असायला?
सीते याला रामाकड घेऊन या जातो मी बोलून सीते याच्या सामावर समाचारासाठी दिला अशोका मनात या पाठवणे मंदोदरीचे. मारुतीच्या मनातला विसर वाया गेला.
बघा विषय भावना मनात निर्माण झाले आणि अशोक यवनात. निघालेल्या दासीच्या माग माग मोठ्यावर हर्षाने उत्साहाने तो सीतेकडे निघाला. आज त्याच्या कष्टाचे सफले होणार होते वर. मी उद्या इथं पान संपलं.
म्हणलं पानाला हा
सुरुवात कशी आहे? सीतेला घेऊन रामाकडे जातो. नंतर त्याने एका दासीस बोलवून सीतेच्या समाचारासाठी त्याला अशोकवनात पाठवले.
हा
मंदोदरीचे भाषण ऐकताच मारुतीच्या मनातील तिच्याविषयी पूज्य भावना मनात निर्माण झाली आणि अशोकवनात निघालेल्या दासीच्या मागोमाग
विकल्प गेला. हा मोठ्या हर्षाने व उत्साहाने मागोमाग निघाला.
मोठ्या हर्षाने उत्साहाने तो सीतेकडे निघाला. आज त्याच्या कष्टाचे साफल्य होणार होते. तिथे 23वे पॅराग्राफ संपला.
मोठ्या पॅराग्राफला सुरुवात कशी असायला?
अशोक यवनातील एका वृक्षा खाली सीता ध्यानस्थ बसली होती. ध्यानस्थ बसली होती रावणाची दूती सीतेस पाहून पाहून पळत गेली सीतेला पाहता राम नामाचा राम बघ नामाचा गजरगा करीत या हनुमान आनंदान. लागला सूर्योदय झाला यावा सीतेच्या मुखाची कर्पूरवा. कर्पूर दीप्ती पाहून हीच सीतावा अशी मारुतीची खात्री झाली यावा. सूर्य पेक्षा श्रेष्ठ अशावा सीतेच्या अंगाच्या सुवासाना. अशोकवनातील एका वृक्षाखाली सीता ध्यानस्थ बसली होती. रावणाची दूती सीतेस पाहून परत गेली. सीतेला पाहताच राम नामाचा गजर करीत
हनुमान आनंदाने नाचू लागला.
सूर्योदय झाला. सीतेच्या मुखाची कर्पूर हीच सीताशी मारुतीची कस्तुरीपेक्षा श्रेष्ठ अशा सीतेच्या
दीप्ती पाहून खात्री झाली. अंगाच्या सुवासाने ते वन दरवळले होते.
पवन यादवळे होते तिच्या जवळ सीता बसली होती. पुण्यशील पतिव्रत्यास वसान ती शोभा बघून सकळ पडली होती.
आणि सीते याचे संरक्षण करीत होती तेव्हा या मारुतीने गुप्त रूपाने सीते याच्या चरणाच्या जवळ जाऊन तिच्या चरणाला वंदन केले. आणि बघा मुद्रिका तिच्या बघा पुढ्यात ठेवले या न्यायानंतर त्या बी अशोका. अशोका या वृक्षावर बसून या रामाचे चिंतन मारुती करू बघा लागला. सीतेच्या अंगाच्या सुवासन तेव्हा द्रवळ होते, तिच्याजवळ त्रिजटा बसली होती.
हा
पुण्य श्री पतिव्रतीच्या सहवासान ती शोभा बोलून सत्वस्थ बनली होती आणि सीतेचे संरक्षण करीत होती. तेव्हा मारुतीने गुप्त रूपाने सीतेच्या जवळ जाऊन तिच्या चरणांना वंदन केले आणि मुद्रिका तिच्या पुढ्यात.
वंदन केले, ठेवले.
नंतर त्या अशोक वृक्ष बसून रामचिंतन हे तर पॅराग्राफ संपलाय.
मारुती करू लागला. मोरल्या पॅरिगारपणा सुरुवात कशी असायला,
इकडे या ध्यान असल्याची जानकी रामायाच्या दिव्य रूप पाहता होती पण रामायाच्या उजव्या. इकडे ध्यानस्थ असलेली जानकी अंतदृष्टीने रामाचे दिव्य रूप निहाळत होती, पण रामाचा उजव्या कान संपलं.
मोरल्या पानाला सुरुवात कशी असायला.
नका रांगोळीत या या मुद्रिका मुद्रिका बघाया दिसना. दोन्ही डोळ्या उघडून न पाहूया बघाया लागला. शोभिया मुद्रिका त्यालाव दिसली तिने ते रामाचे. रामायाचे रूपवान रमयाचे मुद्रिका रामाची गडबड तिच्या बघा नेत्रातून अश्रू होऊ लागले तेव्हा तिच्या मुद्रिके तेच म्हणाले वायुवाग मुद्रिके श्रीराम कुशाल विचाराया आहेस ना, तू त्यांना सोडून येथे कशी आलीस? तुला कोणी आणले, तुला कोणी आणले? आता मग रामा येते क्षमा कुशल सांगून माझे समाधान करा म्हणून काही बोलणार. तिच्या विवाह शोकबाग ऐकून राक्षसांनी तिच्या बघा जवळ आल्यावा आणि बघा दंडावून विचारू या लागल्या. ए पोरी तुला ग असे लढाई काही वा लढाई काही झाले का पुरे कर तुझे का. रामाच्या उजवीचं पान संपलं.
मोठ्या पानाला.
सुरुवात कशी आहे?
हा.
करामणी मुद्रिका दूषित पुण्यात होती. डोळे उघडून पाहिलं तर पुढे स्थिती मुद्रिका दिसली. तिने ते रामाचे अवतार लेणे हाती घेतले आणि हृदयाशी धरले. तेव्हा तिच्या नेत्रातून दुःखाश्रू व्हायला लागले. तेव्हा ती मुद्रिकेस म्हणाली, बाई मुद्रिके, श्रीराम कुशल आहेत ना?
हा.
प्रश्नचिन्ह. तू त्यांना सोडून इथे कशी आलीस?
हा.
प्रश्नचिन्ह. तुला कोणी आणले? प्रश्नचिन्ह. आता रामाचे क्षणगोष्टी सांगून माझे समाधान अवतारांचे पूर्ण आहे.
कर.
मात्र मुद्रिका काय बोलणार? सीतेचे ते शोक ऐकून राक्षिणी सीतेच्या जवळ धावत आल्या आणि दटावून विचारू लागल्या, हे पोरी स्वल्पराय मित्रात तिचं ना, हे पोरी तुला असे रडाय काय झाले?
हा.
प्रश्नचिन्ह.
हा.
पुरे कर तुझे राम राम म्हणे तिथे करते पहिले झाले.
गजपती झाले मोहर सुरुवात
पुरे वागा करा ग तुझे राम राम वा म्हणे आता राम राम राम. काका, ज्या अहिल्यादेवीच्या निमित्तानं आज मैदान अर्जुनाच्या देवळात आणि प्रत्येक समाजातल्या माणसाचं म्हणणं आहे, देव डोंगरात नाही तर कसा आला?
ठेवले. होय.
पंतांचं पण नियमाने एक गण म्हणत असताना देवावरूनच जयंती अहिल्यादेवीच्या पण त्या जयंती असताना या गाण्याचा काही संबंध नाही, पण आपण पण देवावरून छिंदीत म्हणायचं.
म्हणायला. होय, सत्ययुगात.
बाबा सत्ययुगामध्ये म्हाळापा झाला,
हा. कलियुगात बाळापा झाला.
जगाच्या पाठीवर गेला सा तर जिकडे जाशील तिकडे बाळूमामाचा महिमाच आघात आहे.
होय, डंका वाजायला आलाय.
वाजायला नाही
19 पालिका आहेत मामाच्या.
आणि मेंढराचं तर गणितच नाही.
कुणाचं कोण राखायला, आपल्याला 20-25 राखायचे अवघड झाले.
अहो घरात पोराला पण काम सांगितलं तर पोरग म्हणते बाबाला
बघूया, मागणं नाही, उद्या करूया.
नाही मला जमत नाही म्हणून सांगतो या.
आणि 19 पालिका सांभाळायचं जोक नाही.
आणि बाळूमामाने देखील सांगले, ज्या दिवशी तुम्हाला राखायला जमत नसेल तिकडं, तसं माझ्या म्हाळापाची पण कीर्ती आघात आहे.
तू डोंगरात आणून घालवा.
सतीयुगामध्ये या म्हाळापाची कीर्ती पाहून देवाला मुंडास करण्यासाठी कैलास पर्वती या मांडवीमध्ये आता स्थिती देवालीच्या पाडव्याला मध्यान्हीच्या 12च्या टिपणाला
सत्ययुगापासून कलियुगापर्यंत चालत आले या.
आले का नाही? म्हणून काय म्हणते, सत्य शिव धर्म सोडून आला माणिकरायाला प्रसन्न झाला.
हा. हा.
सत्य शिव धर्म सोडून आला माणिकरायाला प्रसन्न झाला. गुरुस्थान आहे शिरडोन मठाला, गुरुस्थान आहे शिरडोन मठाला, त्याने आट कसा हो धरला. आ, आ, आ. या घोडगिरी देवाचं स्थान अर्जुनवाडामध्ये येण्यासाठी किती तर आपल्या देवाला झटावं लागलं.
होय होय.
आणि देवाला शेवट बघायचं होता, परीक्षा घ्यायची होती, म्हणून या म्हाळापाला काय आणायला सांगितलंय?
हा. वाघिणीचा गिन्ना, वाघिणीचा गिन्ना आणायचा.
काय सांगितलंय? वगणीचा गिन्हाण मला, माणिकरायाला प्रसन्न झाला, सत्य शिव धर्म सोडून आला, माणिकरायाला प्रसन्न झाला. बिन बेडकीच पाणी पुरेला, बिन कीटकाचा फुलान मला. आ, आ, आ. बाबा,
हा.
या सत्ययुगामध्ये ज्या गाण्याला आधार नाही, पुस्तकात वाचल्याशिवाय परीक्षेत उत्तर देता येत नाही.
हा. होय होय.
पण माझ्या या धनगरी जातीमध्ये आलमतामध्ये याला ना काना ना उकार ना रस्व ना दीर्घ असं अक्षर असलं म्हणजे धनगर, याला आधार नाही.
होय होय.
पण सत्ययुगामध्ये कलियुगामध्ये माझ्या देवाची कीर्ती आज गाजत आली आहे.
गाजत आलेले आहे.
म्हणतो का म्हणतोय?
हा.
बिन बेडकीच पाणी पुजेला, बिन कीटकाचा फुलान मला. आ, आ, आ. बंदीखान्यातून सोडवला, माणिकरायाला प्रसन्न झाला, सत्य शिवधर्म सोडून आला, माणिकरायाला प्रसन्न झाला.
भेटी होतात ओढ्याच्या काठाला, भेटी होतात ओढ्याच्या काठाला, शिव पार्वतीने आशीर्वाद दिला. आ, आ, आ. वरसाटाय मुंडास तुरा, माणिकरायाला प्रसन्न झाला, सत्य शिवधर्म सोडून आला, माणिकरायाला प्रसन्न झाला.
यापुढील मंडळ खंडोबा ओविका मंडळ उसगाव, खंडोबा ओविका मंडळ उसगाव यांनी स्टेजवर यायचं आहे.